जपायची असते.
काय?
ती व्हॅलेंटाईन डे आणि फॅलेंटाईन डे आपल्याला नाही जमत.
हो ना. हॅलो, हाय, नमस्कार. मी रुपाली तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आणि आज आहे गणेश जयंती. सो त्यानिमित्तानं मी आज आणला होता दुर्वा, ज्या एरवीला 5 रुपयाच्या असतात, बट आज मिळाल्या मला 20 रुपयाला. आणि फुलं आणि दुर्वा वगैरे आणल्या. त्यानंतर सकाळी सकाळी पूजेची तयारी चालू आहे माझी. इथे काव्या पण गेलेली आहे स्कूलमध्ये. माझं सगळं आवरून झालं होते बाकीची कामं, त्यामुळे माझी पूजेची तयारी चालू होती. दुर्वा दिल्यानंतर त्या थोड्या निवडाव्या लागतात. इथे दुर्वांची गड्डी वगैरे मिळत नाही मी जिथे राहते तिथे. सो इथे मी दुर्वा निवडून घेत आहे सगळ्या. 21 दुर्वा निवडून झाल्या. त्यानंतर पूजेची सगळी तयारी करून ठेवलेली आहे मी. इथे पूजेची सगळी भांडी स्वच्छ धुवून घेतले आहेत. आणि आता गणपती बाप्पांना अभिषेक करायचा होता. मी म्हणजे माझ्याकडे जी मूर्ती आहे गणपतीची, त्याला दही आणि दुधाने अभिषेक करणार होती. सो त्यासाठी इथे मी सगळी तयारी करून ठेवलेली आहे. आणि त्यानंतर गणपती बाप्पांची छान पूजा करायची होती. सो तीच तयारी मी इथे झालेली आहे. आणि इथे माझी पूजा संपन्न होत आहे. पूजा करताना मी व्हिडिओ वगैरे काही नाही बनवत, कारण मनातून मन लावून <laughs> पूजा केलेली बरी असते. सो देवाची पूजा करत असताना काही मी व्हिडिओ वगैरे नाही बनवला, पण इथे माझी पूजा गणपती बाप्पांची छान झालेली आहे. सध्याला तरी मी नैवेद्य म्हणून दुधाचा दाखवलेला आहे, कारण मी दुपारी मोदकाचा नैवेद्य दाखवणार होती. तिळाचे मोदक आज बनवायचे होते मला दुपारी. सो त्यामुळे मग सध्याला सकाळी दुधाचा नैवेद्य दाखवला. आणि त्यानंतर काव्या येण्याच्या अगोदर माझी इथे कुकर लावून स्वयंपाकाची तयारी चालू केलेली आहे. अगोदर मी डाळ भात लावते, म्हणजे मग ती आल्याच्या नंतर तिला गरम गरम खायला होईल म्हणून. आणि नैवेद्याला पण मला डाळ भात लागणारच आहे. सो त्यासाठी म्हटलं अगोदर डाळ भात लावून घेते आणि नंतर मोदक, चपाती, भाजी बनवते. सो कुकरमध्ये पाणी टाकायचं विसरली मी. गॅस ऑन करायचा. आणि हो, कुकर खराब होऊ नये म्हणून एक छोटीशी लिंबाची फोड टाकते मी, कुकर खराब नाही होत.
आणि त्यानंतर आता 4 वाजलेले आहेत. मी म्हटलं विचार केला की अगोदर चहा घेते मस्त 4चा आणि मग मोदकाला चालू करते बनवायला. सो इथे मी चहा ठेवलेला आहे आणि काव्या पण स्कूलमधून आली, ती नंतर जेवण वगैरे केलं आणि झोपून गेली. थोडी थकलेली असते स्कूलमधून आल्यानंतर, तिची खूप सकाळी स्कूल असते त्यामुळे आल्यानंतर तिला थकल्यासारखं होतं. त्यानंतर आता चहा घेऊन मी लगेचच तिळाचे मोदक बनवायचे होते म्हणून तीळ घेतलेले आहेत. स्मॉल स्मॉल साईजचेच बनवणार आहे, जास्त मोठे. एवढी वाटी बस होईल तिळाची. थोडीशी अगोदर अजून टाकते. तर इथे मी 2 वाटी तीळ घेतलेले आहेत, त्याला हलकं हलकं भाजून घ्यायचं आहे. हे ऑलरेडी थोडेसे भाजलेले तीळ होते, बट त्याला तरीही खमंग टेस्ट येण्यासाठी मी त्याला थोडेसे भाजून घेणार आहे. 2 वाट्या याच्यासाठी घेतलेत कारण जरी ते सारण राहिलं, शिल्लक राहिलं तर त्याची आपण तिळाची पोळीसुद्धा बनवू शकतो, त्यामुळे मग 2 वाटी घेतलेले आहेत. तर हे आता भाजून झालेले आहेत, हे थंड होऊ द्यायचं. थंड झाल्याच्यानंतर मग ह्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. इथे तीळ झालेले आहेत थंड आणि आता मी काय करते की गुळाची जी हे क्यूब आहेत त्याला मी बारीक करून, थोडेसे बारीक करून मिक्सरमध्ये गूळ आणि हे तीळ आपल्याला एकत्र वाटून घ्यायचे आहेत. सो फटाफट मी हे वाटून घेते. हे सारण झालेलं आहे वाटून झालेलं आहे गूळ आणि तीळ. तर आता मी हे काढून ठेवते ह्या बॉक्समध्ये, म्हणजे मग जरी राहिलं शिल्लक तर तरी नंतर कधीही आपण ते वापरू शकतो. सारण झालं आणि पोळ्याची कणिक मळून घेतलेली होती मी, त्यातच म्हणजे मोदकाची पण एक्स्ट्राचं पीठ मळून घेतलेलं होतं. आणि आता इथे माझे मोदक बनवणं चालू झालेलं आहे. 21 मोदक बनवायचे असतात चतुर्थीला, जसं आपण 21 मोदकाचा नैवेद्य दाखवतो तसंच आज करणार होते मी. आणि छोट्या छोट्या साईजचे बनवणार आहे, वेस्ट नको जायला. आणि काव्या पण फार कमी गोड खाते, केल्यानंतर ती 1 ते 2 मोदक खूप झाले खाते, त्यामुळे मग छोटे छोटे मोदक बनवणार होते. त्या साईजमध्ये मी 5-5 <clears throat> अगोदर छोटे छोटे वाटून घेतलेले आहेत आणि त्यानंतर मोदक बनवणार आहे.
तर हा झालेला आहे मोदक. आणि अशा सेम पद्धतीने मी 21 मोदक बनवलेले आहेत. तर हे आहेत 21 मोदक. आणि मोदक बनवतानाच मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं, जेणेकरून जास्त टाईम वेस्ट नाही होणार. आणि आता तेलही गरम झालेलं होतं, मोदकही झाले होते, तर मी सगळे मस्त डीप फ्राय करत आहे. हो ना. आणि अशा पद्धतीमध्ये 21 तिळाचे मोदक तयार झालेले आहेत. आणि मला मोदकाचा नैवेद्य घरी दाखवून लगेच मंदिरातही जाणार होतो. तर इथे मी आता सायंकाळचा दिवा वगैरे लावून घेतलेला आहे आणि दुपारी करणार होती पण झाला लेट आणि त्यामुळे म्हटलं की आता दिवा लावून नैवेद्य दाखवून घेते.
हा झालेला आहे गणपती बाप्पांचा नैवेद्य. नैवेद्यम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि. मागच्या साईडला घ्या ना, असं गणपती बाप्पांचं आलं पाहिजे ना.
नैवेद्य दाखवला आणि आम्ही संध्याकाळ झाली होती, जवळपास 6:30-7 वाजले होते. म्हटलं विचार केला की गणपतीच्या मंदिरात जाऊन येऊयात. तर तुम्ही बघू शकताय गणपती मंदिर म्हणजे मोरयाचं जे आहे चिंचवड गावात आहे. सो तिथे खूप गर्दी होती, खूपच जास्ती गर्दी होती आणि जत्रा असते इथे खरं तर बाहेरच्या साईडला पण. तर हे आहे आतला गाभारा, जिथे की खूप सुंदर रांगोळी काढलेली होती. खूप प्रसन्न वातावरण होतं मंदिरातलं, गर्दा जरी असला तरी पण. आणि
नाही बघा माहिती.
<laughs> तुम्ही सांगा मला, व्हॅलेंटाईन डेचं काय असतं?
काय नसतं.
सेलिब्रेट करतात का? हां, व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेट नाही करत का?
काय नसतं. ते बाहेरच्या देशात असतं.
हो, म्हणजे आपल्या देशामध्ये नसतं.
आपल्या संस्कृती आपण जपायची असते.
काय?
ती व्हॅलेंटाईन डे आणि फालॅलेंटाईन डे आपल्याला नाही जमत. आपण मराठी माणसे, महाराष्ट्रीयन माणसे.
हां, मग व्हॅलेंटाईन डे म्हणा म्हणजे करतच नाहीत का आपल्या इकडे?
व्हॅलेंटाईन
तर आमच्या आहोंचं मत आहे की आपल्या इथे व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेट म्हणजे करणं चुकीचं आहे किंवा करूच नये असं. तर तुमचं मत काय आहे ते मला कमेंटमध्ये सांगा. फक्त खर्च वाचवण्यासाठी सेलिब्रेशनच नको असं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चलो पुन्हा भेटूयात.
त्याच्यामध्ये नवरा डे आहे का काही?
नवरा डे म्हणजे काय? सगळे डे नवऱ्याचेच असतात.
काही नसते,
लग्नानंतरचा प्रत्येक दिवस हा नवऱ्यापासूनच असतो. काय
काही नसते.
काय नसतं? काय असतं? हॅपी नाही आहेत का तुम्ही?
कोण? आम्ही हॅपी.
मग अजून काय पाहिजे?
म्हणजे ते व्हॅलेंटाईन डे वगैरे काय आपण नाही मानत तसलं.
हां, मग काय मानता तुम्ही? काय मानता? कुठला डे मानता तुम्ही?
दिवाळी, दसरा, पाडवा, होळी
बरं, ठीक आहे. म्हणजे बायकोसाठी कुठला स्पेशल दिवस असा असायला पाहिजे?
आहे ना, बड्डे आहे, ॲनिव्हर्सरी आहे,
ठीक आहे.
त्याच्यासाठी बहाणा पाहिजे म्हणून सांगा ना तुम्ही.
ऑब्व्हियसली म्हणजे असं काय व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेशन करायलाच पाहिजे असंही नाही आहे, बट काही वेळेला.
दिवाळीला साड्या, दिवाळीला अजून वेगवेगळे सण आले त्यावेळेस साड्या आहे, ड्रेस आहे. परत अजून एक व्हॅलेंटाईन डे काढला आहे इंग्रजांनी. तिकडली संस्कृती तिकडले जपणार, इकडली संस्कृती आपण जपायची.
व्हेरी गुड. चला बघूयात किती जणांचा रिप्लाय येतो तुमच्या ह्या मतावरती. <laughs> चला पुन्हा भेटूयात एका छान.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.